नमस्कार, मी दीपाली. पावसाळा चालू झाला आहे आणि मार्केटमध्ये भाज्या नाहीशा झाल्या. पालेभाज्यात असल्या तरी त्या 50 ते 40 रुपये जोडी, परवडत नाही. मग स्वस्त असतं तरी काय, वांगा बटाटा आणि दुधी अशा भाज्या तरी किती खाणार. वांगाची भाजी म्हटलं की वांग्याचं भरीत, याच्या पलीकडे दुसरं काय बनवणार त्याचं, किंवा वांगे भात. मग आज तुम्हाला मी वांग्या बटाट्याचा रस्सा दाखवणार आहे, स्वस्त आणि मस्त आणि झटपट होणारा. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका.
वांगा बटाट्याच्या रसासाठी मी इथे काटेरी वांगी घेतलेली आहेत आणि बटाटा घेतला आहे एक. 3 काटेरी वांगी कट करून पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता मी तुम्हाला याचा मसाला दाखवते. मसाल्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, धणे पावडर घेतलेली आहे. हे सफेद तीळ तव्यावरती थोडेसे भाजलेत आणि मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. असं एकदाच फिरवायचं आहे तर असं येईल जाडसर. इथे मी खोबरं घेतलं आहे सुकं, हे सुद्धा तव्यावर भाजलं आहे आणि मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आणि हा मालवणी मसाला घेतलेला आहे आणि मीठ. आता हे आपल्याला सर्व एकत्र करायचे आहेत. हा मसाला तुम्ही स्टोअर करून सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. असं सुकं आपल्याला करायचं आहे मसाला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घ्यायचं आणि बाकीचं असंच थोडंसं साईडला काढून ठेवलं तरी चालेल. हा मसाला चांगला कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, एवढं मला वाटण पाहिजे हे सुका मसाला, हे एवढंसं मला पाहिजे. बाकीचं हे मी स्टोअर करून ठेवणार आहे. मग आता आपण पुढची प्रोसेस करूया. इकडे मी कढई तापत ठेवले, त्याच्यामध्ये मी तेल टाकत आहे.
हे लसूण आहे, 3 लसणीच्या पाकळ्या घेतल्या ठेचून. लसूण आपला परतून झालेला आहे. कढीपत्ता टाकत आहे. एक छोटा कांदा आणि एक छोटा टमॅटो मी घेतलेला आहे. टमॅटो मी उभा चिरलेला आहे. कांदा आपल्याला जोपर्यंत कच्चं पण तिथं जात नाही तेवढंच परतून घ्यायचे आहे. टमॅटो आपले तसेच ठेवायचे आहेत, दाबायचे नाही आहेत त्याला किंवा मॅश करायचं नाही आहे त्याचे. आता याच्यामध्ये मी वांगा आणि बटाटा टाकत आहे. वांगा आणि बटाटा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. वांगा आणि बटाटा आपला परतून झालेला आहे. जे आता आपण सुका मसाला बनवला होता ते टाकूया.
ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आता पाणी टाकूया, जेणेकरून हे खालती लागू नये. आता आपण याच्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकूया, कारण मीठ वगैरे आपण सर्व आधीच त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी टाकूया, जेवढा रस्सा पाहिजे तेवढा. आणि याला आता आपण झाकण लावून ठेवूया.
आता आपण इकडे चेक करूया. वांगा आणि बटाटा थोडासा कच्चा आहे, पुन्हा एकदा याला मी चांगल्यापैकी शिजवते.
आता आपण चेक करूया, वांगा रस्सा आपला रेडी आहे. हे भातावर पण होतं. तुम्हाला जर आणखीन थोडं पातळ पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. आता मी याच्यावर कोथिंबीर टाकत आहे. बटाटा वांगा रस्सा आपला रेडी आहे. आता तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे आहे माझे वांगा बटाट्याचा रस्सा. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.